आता सध्या चाललेलं तुम्ही पाहिले असेल की कल कलकत्ता न्यूज म्हणा किंवा बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यावरती आम्ही हा छोटासा डान्स करणार आहोत, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तसेच आपल्या लहान मुलींना पण एक संदेश जातो किंवा सर्व वयोगटातल्या महिलांना एक संदेश देणार आहोत की आपण एक म्हणजे अबाल वृद्ध म्हणजे अबाला पण नसून आपण एक दैवीचं पण एक रूप होऊ शकतो जर आपण मनात ठाणलंच तर. तर त्यातून आम्ही हे परफॉर्मन्स दाखवत आहे आमचा आणि आमची श्रद्धांजली अर्पण करत आहोत.
म्हणजे स्त्री स्त्रीने स्वतःला लाचार समजू नये. वेळेला तिने लक्ष्मीचं रूप न घेता दुर्गेचं रूपसुद्धा धारण केलं पाहिजे, हेच सांगण्याचं म्हणजे उद्देश या नृत्यामधून आहे. तर त्यांनी तो संदेश घ्यावा सगळ्यांनीच आणि तो घरोघरी पोचवावा की स्त्री ही म्हणजे कमजोर नाही, वेळेला ती शक्तिशाली बनू शकते.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवळ्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवी तो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर नावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म हा तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.